नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज आपण बनवणार आहोत एक वेगळी आणि झटपट गोड रेसिपी म्हणजेच केळीचं शिकरण. बऱ्याचदा आपल्याला जेवणात काहीतरी गोड हवं असतं आणि ते पौष्टिक असेल तर किती छान ना, म्हणूनच मी ही रेसिपी बनवली आहे. हे शिकरण तुम्ही उपवासात खाऊ शकता आणि रोजच्या जेवणात तुम्ही स्वीट डिश म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी तीन केळी घेतलेल्या आहेत आणि साधारण तीन वाट्या मी दूध घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपल्याला दुधाला गरम करून घ्यायचं आहे. दूध मी तापायला ठेवलेलं आहे. दुधाला उकळी आलेली आहे. तीन चार मिनिटे दूध उकळायचं आणि गॅस बंद करून याला कोमट थंड करून घ्यायचं. दूध कोमट होईपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आपण केळीच्या शिकरणसाठी तीन केळी घेतल्या आहेत, तर आपण त्या कापून घेऊयात. त्यासाठी मी इथे केळीवरचं साल काढून घेत आहे. तुम्हाला केळीचे शिकरण माहिती आहे का? असेल तर तुम्ही कशा पद्धतीने करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एक केळी मी इथे गोल स्लाइसमध्ये कापून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण एक केळी अशा गोल चिप्स टाईप कापून घ्यायच्या आहेत. खूप सोपी रेसिपी आहे, सर्वांना आवडेल असं हे केळीचं शिकरण आहे. उपवासाला चालतं, त्यामुळे या नवरात्रीमध्ये किंवा कुठल्याही उपवासाला तुम्ही स्वीट म्हणून केळीचं शिकरण खाऊ शकता. हे बघा, एक केळी मी इथे गोल स्लाइसमध्ये कापून घेतलेली काढून घेत आहे. आणि आता दुसऱ्या दोन केळी आपल्याला बारीक कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही हे चाकूच्या साहाय्याने कापू शकता किंवा काटा चमचा असेल त्याने मॅश करून घेऊ शकता, पण मी इथे चाकूच्या साहाय्यानेच बारीक करून घेत आहे. हे बघा, दुसरी पण केळी अशा प्रकारे बारीक करून घ्यायची. असं केल्यामुळे आपल्या शिकरणाला खूप छान टेस्ट येते आणि शिकरण आपलं दाटसर बनतं, खूप पातळ बनत नाही. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ ज्यावेळेस अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकाल. हे बघा, अशा प्रकारे इथे आपण केळीला बारीक करून घेतलेला आहे. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं.
आणि आता बारीक केलेले हे दोन्ही केळ्या आपल्याला दुधामध्ये टाकायच्या आहे. दूध आपलं कोमट थंड झालेलं आहे. तर यामध्ये मी आता हे बारीक केलेली केळी टाकून घेत आहे. मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, दूध हे कोमट थंडच घ्या, गरम घेतलं तर दूध फुटू शकतं आणि शिकरण बनणार नाही. हे बघा, दोन तीन मिनिटे अशा प्रकारे व्यवस्थित केळीला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं. अशा पळीच्या साहाय्याने आपण जशी डाळ घोटतो तसं घोटून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं दुधामध्ये केळी. आणि नंतर कापलेली केळी यामध्ये टाकायची, मिक्स करायचं आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपलं हे शिकरण दिसत आहे. पण यामध्ये आपल्याला साखर टाकायची राहिलेली आहे, ती आपण टाकून घेऊयात. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. मी इथे तीन चार चमचे साखर टाकलेली आहे. छोटे पोहे खायच्या चमच्याने मी इथे साखर टाकलेली आहे. याला एखादं मिनिट परतून घेऊयात, असं मिक्स करून घेऊयात आणि मग तयार होतं आपलं छानसं शिकरण, जे तुम्ही उपवासात देखील खाऊ शकता किंवा रोजच्या जेवणात स्वीट डिश म्हणून देखील तुम्ही खाऊ शकता. हे बघा किती सुंदर असं आपलं हे शिकरण दिसत आहे. यावरतून मी बदामाचे तुकडे टाकत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. असं देखील हे शिकरण खूप छान लागतं. ड्रायफ्रुट्स यामध्ये नाही टाकले तरी सुद्धा हे शिकरण खूप छान लागतं. हे बघा, तयार झालेलं आहे आपलं केळीचं शिकरण. अगदी खूप कमी वेळात बनवून तयार झालेलं ही शिकरण आहे. खूप छान लागतं, चवीला देखील खूप भारी अप्रतिम असं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.